हॅलो, नमस्कार. तर आज आम्ही सकाळची लवकर कामे वगैरे आवरून तर मी माझ्या माहेराला चालले. तर माझा मुलगा पण आला आहे सुट्टीला, तर त्याला पण आजी आजोबाला भेटायचं आहे. तर आम्ही चौघं मिळून चाललो आहे. हा माझा मुलगा आणि मुलगी आहे स्कूटीवर. तर आम्ही दोघे गाडीवर आहे आणि हे दोघेजणी चौघं मिळून आम्ही गावाकडे चालले. तर इथून आम्हाला 2 तास लागतात माझ्या माहेरी जायला. तर आम्ही आता निघालीच लवकर सकाळी. तर आता घरी आम्ही जाणार नाही, कारण डायरेक्ट आम्ही शेतातच जाणार आहे. घर आणि शेत असं जवळच आहे. तर आता आम्ही डायरेक्ट शेतात जाणार आहे. तर आम्ही शेतामध्ये आलेले आहे. तर शेतातलं कसलं भारी वातावरण आहे, बघू शकताय. कसलं सगळीकडं असं हिरवंगार झालेलं आहे. थंडगार वारा, हिरवं एकदम सगळीकडे हिरवं हिरवं आणि मऊ लुसलुसीत माती, खूपच भारी वाटत होतं शेतामध्ये. आम्ही 5-6 बहिणीच आहे, भाऊ नाही आम्हाला, आई आणि वडील दोघंच राहतात. कारण आम्हाला पण वाईट वाटते. एक भाऊ होता तर तो वारला. तर मुलांना पण असं वाईट वाटते, मामाच्या गावाला जायचं मामाच नाही, असं मुलांना खूप वाईट वाटते. कारण मोठा होऊन माझा भाऊ वारला, तर माझा आई आणि वडील दोघेच राहतात इथे. तर आम्हाला पण अधूनमधून सारखं यायला लागते आईवडिलांना बघायला. तर हे करटुल्याचा येल आहे. तर बघू शकताय कसले भारी करटुले लागलेत, छोटे छोटे लागलेत. आणि हे कंद असते आणि पाऊस पडला की हे उगवते. असा छोटाच वेल आहे, पण भरपूर असे करटुले आले त्याला. तर मला घ्यायचं होतं, पण माझ्या आईने 2 दिवसा अगोदरच तोडून भाजी बनवली होती म्हणे. तिला माहीतच नाही आम्ही येणार आहे ते. तर मी येणार आहे तर तिला माहिती असतं, तर तिनं तोडून माझ्यासाठी ठेवले असते. बघू शकताय कसले भारी असे करटुले आलेत. मी पण 2-3 घेतले आणि याचं भरीत करून खाणार आहे. एक 4-5च करटुले सापडले मला मोठे मोठे, तर त्याचं मी आता भरीत करून खाणार आहे संध्याकाळी चुलीमध्ये आरावर टाकून. खूप भारी लागते याचं भरीत पण. तर ही माझी आई आहे. खूपच भारी वाटते, मुलांना पण छान वाटते शेतामध्ये. ते पण असंच कधीतरी येतात मुलं, पण मला खूप भारी वाटते, कारण लहानपण माझं इथंच याच शेतामध्ये घरी इकडं या गेलेलं आहे. लहानपण खूप आठवणी आहेत लहानपणच्या. तर माझी आई निंदत होती, तर मी पण थोडंसं तिला मदत केली निंदायला. तर ती नको म्हणत होती, पण मी पण थोडंसं तिला एक 10 अर्धा तास हे गवत काढायला लागले, काढू लागले तिला. आणि एकटी माझी आई, कोण बायकाही नसतात, एकटी रोज येऊन सकाळ ते संध्याकाळपर्यंत शेतामध्ये काम करत असते. वाईट वाटते हो, पण काय करायचं.
आम्हाला पण येता येत नाही सारखं सारखं. आमच्या पण काही घरच्या जबाबदाऱ्या असतात. तर आईवडिलांचं दुःख पण वाटते, दोघंच राहतात. पण आम्ही सारखं एक 15 दिवसाला, महिन्याला जाऊन आईला भेटून वगैरे येते. तर शेतामध्ये आमचे आईवडील स्वतः दोघंजणं शेती करतात. तर शेती पण 10-12 एकर शेती आहे. तर कधी येते तर कधी येत नाही. शेतातलं तर तुम्हाला माहितीच आहे, पाऊस जास्त झाला तर पूर्ण पीक जाते, काही हाती लागत नाही. तर आम्ही आता आई आणि मी वरच्या शेतात चालले. तर वरच्या शेतामध्ये आम्ही इकडं फोडणीची, कोण तांदळाची भाजी असं म्हणतात. तर आमच्या इकडं असं जास्त फोडणीचीच म्हणतात, तांदळाची बोलत नाहीत भाजी. तर आता इकडं सर वगैरे बसलेत या शेतामध्ये, तुम्हाला दाखवते हे. इथं तिघंजणं बसले, तर माझे वडील, सर आणि माझी मुलगी. तर मी आल्यामुळं माझी बहीण पण आले. तिला कळलं की मी आले म्हणून. ही माझी लहानी बहीण, ती पण आले. मी थोडंसं भाजी घेणार आहे. तर मला भाजी फार आवडते तांदळाची. तर ही कवळी एकदम अशी हळदीतली भाजी आहे, खूप छान भाजी आहे. तर अशी मी भरपूर अशी भाजी घेणार आहे, कारण मला खूप आवडते आणि माझ्या बहिणीला पण थोडी द्यायची आहे. बहिणीने पण सांगितली, थोडी गावाकडे गेलीस तर थोडीशी घेऊन ये. तर मी पण अशी आता भरपूर भाजी घेणार आहे. तर भाजी सर, मी आणि माझी आई सगळेजणी भाजी घ्यायला लागले खुडायले. तर ही आहे तांदळाची भाजी, ताजी ताजी, खूप भारी लागते. तर भरपूर अशी भाजी घेतली आणि शेतातच आम्ही स्वच्छ केली. आता एवढी घेतली बघा भरपूर, 2 किलोपर्यंत असेल भाजी ही. तर आता आम्ही घराकडे चालले. तर गाठोडं घेऊन आता घरी चालले भाजीचं. तर मला असं काही वाटत नाही. तर मी, माझी बहीण, आई, वडील आता चालले घरी. बहीण पण जवळच्याच गावात असते, तर तिनं पण आल्या. तर मग घरी आले. आता घरी आले आणि संध्याकाळची आई भाकरी वगैरे केल्या आईनं. तर मी भाजी बनवली, आईनं भाकरी केल्या चुलीवरच्या खमंग हातावरच्या भाकरी. आईच्या हातच्या भाकर खाण्याची मजाच वेगळी हो, खूपच भारी. पण आम्ही पण दुसरे कामं करते आणि आईला स्वयंपाकच करायला लावते, कारण तिच्या हातचं खायचं असते आम्हाला, म्हणून आम्ही बाकीचे कामं आम्ही करतो आहे. तर आमच्या आईचं घर एवढं छान आहे, घरातूनच मारुतीचं दर्शन होते, एवढं भारी आहे. घरात बसूनच मारुतीचं दर्शन होते. बघू शकता, तुम्हाला दाखवते. आणि आईनं अशा खमंग चुलीवरच्या भाकरी बनवल्या भरपूर आणि मुलांना चपाती बनवली आणि आम्हाला भाकरी बनवल्या, कारण भाजी भाकरी छान लागते. तुम्हाला आम्ही मारुतीचं मंदिर दाखवते. बघू शकताय, दिवा इथून घरातूनच दिसते बघा, झूम करून दाखवते मी तुम्हाला. तर हे बाहेरचं मंदिराच्या परिसर, हे मारुती मंदिर आहे. तर हे माझ्या वडिलांचं घर. वडील टॅबवर पिक्चर बघत आहेत.